की त्यांनी तेल टाकलं, पेट्रोल टाकलं, रॉकेल टाकलं, असं काही म्हटलं गेलं, पण ते मला काही माहीत नाही. पण गुलाबभाऊ तुम्ही म्हणाले भाजपवाले उस्ताद आहेत, भारी आहेत. आता बघा, पंचवीस तीस वर्षाची मैत्री होती आमची, तीस वर्षाची, बाळासाहेबांच्या पासून, सुरुवातीपासून, शिवसेनेच्या स्थापनेपासून आमचं प्रेम संबंध होते. आता तर यावेळेला साखरपुडा आमच्याबरोबर केला, लग्न आमच्याबरोबर केलं आणि हनुमानच्या रात्रीच पळून गेले. बघा, अठरा खासदार आमच्या बरोबर निवडून आलेत, विधानसभेमध्ये युती झाली, पंचावन्न निवडून आलेत आणि आमची वेळ आली मुख्यमंत्री व्हायची, त्यावेळेला हनीमून शरद पवार साहेबांबरोबर करायला चालले गेले आणि आम्हाला दोष देत आहेत परत. मला वाटतं जे काही झालं अडीच वर्ष तुम्ही जे भोगलं, महाराष्ट्रांना जे बघायला मिळालं, जे सगळं कामकाज थांबलं, आपण मागे पडलो, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. पण अडीच वर्षाचा काळ गेला आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र झालेलो आहोत. आणि खरं आहे, गुलाबभाऊंनी सांगितल्याप्रमाणे इतके कामं, म्हणजे मला तर वेळ नाही, काल जवळपास हजार दीड हजार लोक घरी असतील बंगल्यावर. तुम्ही जे सगळे हेड सांगितले, पंचवीस पंधरा, तीस चोपन्न, आर एन डी, परत पर्यटन, सगळ्या सगळे विभाग जे आहेत ते सगळे माझ्याकडे आहेत, ग्रामीण भागाशी निगडीत, तीर्थक्षेत्र विकास, आणि तेवढी गर्दी पैसे मागणाऱ्यांची की रात्री दोन तीन केव्हा वाजता हेही समजत नाही, लोकही जात नाही, लोकही हटत नाही. आज रात्री मी झोपलोच नाही, परत तीन चार वाजता एअरपोर्टला आलो, पाचचं विमान पकडलं, इथे आलो तर इथून परत पाचव्या विमानाने मला मुंबईला जायचं, रात्रभर पुन्हा फायली काढायच्या आहेत. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी वाटप होतोय की खरं नारळ फोडायला काय गुलाबभाऊ तुम्ही तीस चोपन्न पंचवीस पंधरा सांगितलंय, माझ्याकडे आठशे सदुसष्ट कोटी रुपयाचं वाघूर धरणाचं काम आता सुरू झालेलं आहे. त्यांनी मला इतका आग्रह केला की भाऊ फक्त पूजेला पाच मिनिट या तुम्ही, जाताच नाही आलं मला काल, जाऊ शकलो नाही. म्हणजे नऊ नऊशे कोटी रुपयाच्या कामाच्या भूमिपूजनाला सुद्धा मला त्या ठिकाणी जाता आलं नाही. वर्क ऑर्डर झालेली आहे, कामाला सुरुवात झाली काल. मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी म्हटलं बाबा तुमच्या वहिनीला घेऊन जा, तिच्या हातून पूजा करून घ्या, कार्यकर्त्याच्या हातून पूजा करून घ्या. आणि खरं आहे, बायकोमुळे मी खूप बिनधास्त आहे. मी महिना महिनाभर मतदारसंघात जात नाही, वीस वीस दिवस जात नाही, पंधरा पंधरा दिवस जात नाही, वर्षातून किती दिवस जात असेल हे मला माहीत नाही. आणि आतापर्यंत तरी मला थोडंफार टेन्शन होतं, पण आता आमचे संजू दादा आलेत, चार टर्म माझ्या विरोधामध्ये लढले दादा, टक्कर द्यायचे काट्याची, आणि तर दादाच माझ्यासोबत आलेले आहेत, त्यामुळे मला तर आता जायचीच गरज नाही. आणि संजू दादांनीच मला सांगितलं की आता येऊच नका तुम्ही मतदारसंघात, आम्ही पाहून घेऊ, तुम्ही महाराष्ट्रात पाहून घ्या काय असेल नसेल ते सगळ्या. त्यामुळे ते मी निर्धास्त झालेलो आहे, मी त्यामुळे अतिशय बिनधास्त झालेलो आहे. आणि गुलाब भाऊ आपण जे सांगितलं ते खरं आहे की घरचं कुणीतरी पाहिजे, पण मी खरं म्हणजे आपण मंगेशदादांना म्हटलं की वहिनींना राजकारणात आणा, पण माझ्याकडे उलटं झालेलं आहे, बायकोनी मला राजकारणात आणलेलं आहे. कारण पहिल्यांदा एक्क्याण्णव मध्ये घोडे सर जिल्हा परिषदला ज्यावेळेला जिल्हा परिषद निवडणूक लागली आणि ज्यावेळेला जामनेरची जागा रिझर्व्ह झाली, मी त्यावेळेला सरपंचही नव्हतो गावाचा. आणि त्यावेळेला मग काय करायचं, तर सगळे कार्यकर्ते नाही नाही वहिनीला उभं करावं लागेल. त्यावेळेला कोणी जिल्हा परिषदला वगैरे कोणी सदस्य वगैरे पण आपले फारसे जामनेरमध्ये कोणाचं खाते उघडेल नव्हतं. नाही नाही वहिनींनाच उभं करा. त्यावेळेला आमचे बाबूजी होते ईश्वरलाल जैन समोर. मी म्हटलं कसं काय करायचं, नाही नाही म्हणजे कराच उभं, पाहू म्हणे आपण आता काय त्यावेळेला काय यायचं काय पडायचं काय. पण पहिल्यांदा त्याची सुरुवात झाली आमची आणि पहिल्यांदाच जिल्हा परिषदला साधना महाजन त्या ठिकाणी उभी राहिली आणि पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी झाली. नंतर त्र्याण्णवला ग्रामपंचायतीची निवडणूक लागली आणि त्यावेळेला मी सरपंच झालो. दीड वर्षांनी नंतर ब्याण्णव साडेब्याण्णव असेल आणि त्यावेळेला मी सरपंच झालो. पंच्याण्णवला विधानसभा लागली आणि मग प्रमोद महाजनांनी मला फोनवर सांगितलं की तुला तिकीट. मी खूप घाबरलो, म्हटलं आमच्याकडे बाबूजी आहेत ते भातीवरून साखर वाटतायत, त्यांना तिकीट मिळालंय, माझं काय होईल? त्यामुळे मला काही माहीत नाही, उभं राहायचंय. म्हटलं पैसे नाही जवळ, दहा हजार रुपये पाच हजार रुपये खिशात नाही, वडील रुपये देत नाही, वर्गणी जमा कर, भीक माग तिकडे, उभा राहा. राहिलो उभा. सगळ्या कार्यकर्त्यांनी मला निवडून दिलं. कुठे पैशाला प्रभावाला बळी पडले नाही. कुठे मी मागे सांगितलं जातपात नाही, समाज नाही. लोक म्हणतात समाजावर निवडणूक होतात, कोणी म्हणतं पैशावर होतात. आता मी गुजर समाजाचा ओबीसी, माझ्या आताही तीन हजार मतं नाही, त्यावेळेला हजारच मतं असतील, काहीच नाही. माझ्याकडे आपल्या समाजाचे मराठा समाज दादा आपल्याकडे एक लाख पस्तीस हजार मतं एकट्या मराठा समाजाचे माझ्या मतं, सगळ्यात जास्त मतं आहे माझ्याकडे. कोण जातपात पाहतं, कोण समाज बघतं, कोण पैसा बघतं? आणि म्हणून ही गोष्ट खरं आहे, काम करणारा माणूस असला की मग त्याला कुठे तो मागे पाहत नाही, तो कुठे हरू शकत नाही. आणि मला एकदा संधी मिळाली पंच्याण्णव चौऱ्याण्णवला पंच्याण्णवला आणि त्यानंतर एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा सहा वेळा सहा वेळा मी आमदार झालो. मंगेश जरा आमची तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे, आमची अपेक्षा हीच आहे. तुम्ही सांगितलेलं उदाहरण खरं आहे. कोरोनाच्या काळामध्ये मी चाललो असताना मंगेश जरा इतक्या जोरात भडकले त्या पोलीस ठाण्याला, कोणाशी बोलतोय तुला समजत नाही का कोण गाडीत बसला? अरे म्हटलं त्याला काय माहीत बिचारायला, तू कशाला भडकतोय? अनेक वेळेला तर मी माझी प्रायव्हेट गाडी असते, मी जोरात जायचं असतं, आम्ही स्पीडने पुढे निघून जातो, टोलवाला डोकंमारी करायला लागला की मी लगेच नोट काढून देतो पाचशे, बाबा हे पैसे घे तुझे, डोकंमारी करू नको, काही भानगडी करू नको, काही नेहमी सामान्य माणूस आहे, घे पैसे. अनेक वेळेला मला वाटतं आपण नम्र राहिलं पाहिजे, लोकांमध्ये लोकांसारखंच राहिलं पाहिजे. ज्या वेळेला आपल्या डोक्यामध्ये गुरमी आली ना की मी आमदार, अनेक वेळेला आमचे काही मित्र सगळे आमदार सहकारी, काढ हॉकीची स्टिक, हान त्याला, तोड त्याला, फोड त्याला, तोड कास त्याचे, फोड त्याचा टोल नाका, तर कशासाठी करताय? आपली इज्जत आपणच कमी करून घ्यायची की पहा याला कोणी ओळखत नाही, याला पैसे मागताय, हा मारामाऱ्या करतोय.
त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं येतंय. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण नम्र राहिलं पाहिजे. आमदार झालो म्हणजे काहीतरी वेगळे झालो, आपल्या डोक्यात काहीतरी हवा शिरली, असं अजिबात होता कामा नये. तुम्ही जर अशा पद्धतीने वागलात, माणसांमध्ये अगदी नम्रपणे वागलात, माणसासारखेच वागलात, जमिनीवर जर आलात तर मग तुम्हाला कोणी हरू शकत नाही, कोणी तुम्हाला कोणी हरू शकणार नाही. पण ज्या वेळेला आपल्या डोक्यामध्ये हवा गेली की मी तर काही सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, माझ्यामध्ये काहीतरी असामान्य गुण आहेत, मग त्यावेळेला मात्र मग दुसरी टर्म काढणं कठीण होतं, तिसरी टर्म काढणं कठीण होतं. सोपं नाही आहे. पाच पाच सहा सहा वेळा गुलाबभाऊ आहे, आम्ही आहे, सोपं नाही मित्र एवढं. एकदा दोनदा जमून जातं, पण दुसऱ्यांदाही कठीण असतं, तिसऱ्यांदा कठीण असतं, चौथ्यांदा फार कठीण, पाचव्यांदा शक्य. म्हणजे बीजेपीमध्ये मला गुलाबभाऊ, मी, सुधीर मुनगंटीवार, आम्ही दोन तीनच लोक आहे एवढ्या लोकांमध्ये सगळ्या, की ते सहा टर्मवाले आहेत, सहा टर्मवाले आहेत, कोणी नाही आहे. एका टर्ममध्ये आमचे अर्धे लोक गायब होतात, अर्धे लोक गायब होतात. पहिल्यांदा निवडून येतात, शंभर आले की पन्नास लोक दुसऱ्या टर्मला येतच नाही, दुसरे येतात किंवा मग कमी होतात. पण दुसऱ्या टर्मला निवडून आणणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की ते कामावर अवलंबून असतं, आपल्या वागण्यावर अवलंबून असतं, आपण मतदारसंघात काय करतोय, लोक बघतात तुम्ही काय करताय काय नाही म्हणून. पण मला समाधान आहे, मला आनंदही आहे की मंगेश दादा ज्या पद्धतीने काम करतोय त्याचं कार्यालय बघितल्यावर आम्हालाही अभिमान वाटतो. सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकच कार्यालय फेमस आहे की मंगेश दादाचं कार्यालय बघा, त्यांचं कार्यालय बघा, किती माणसं कामाला आहेत, किती जोरात काम चाललेलं आहे. दहा दहा पंधरा पंधरा माणसं त्यांच्याकडे काम करतायत. नाही तर अनेक ठिकाणी मी फक्त पस्तीस वर्षामध्ये बघतोय गुलाब भाऊ, म्हणजे आपले आमदार काही ठिकाणी मी बघितलंय पी ए सुद्धा घरचाच ठेवून घेता, कशाला बाहेरच्या माणसाला पगार द्या, घ्या आपणच करून, तू थोडा टाइम बसून जाताय तिकडे. ते ते सुद्धा आमदारचा पगार आता पंचवीस हजार रुपये, तर मग दहा हजारवालाच पाहतो, पंधरा हजार मला परत देऊन टाक, हे दहा हजार घे, कसं चाललेलं आहे. पण इथे वेगळं आहे. गुलाब भाऊ इकडे मंगेशकडे तुम्ही जाऊन बघा एकदा त्याच्या कार्यालयामध्ये, म्हणजे मला सुद्धा, आणि मी त्याला त्यालाच बोलवलं, त्याच्याकडून माझ्या ऑफिसचं डिझाईन करून घेतलं मी सुद्धा. म्हणजे आपण भले सिनियर असू तुम्ही सांगितल्याप्रमाणे, पण यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. फॉलोअप कसा करावा, मागे कसं लागावं, तर खरं शिकण्यासारखं आहे. तर बघा तुम्ही आता या ठिकाणी हे काही सोपं नाही आहे. तेरा वर्षानंतर पहिल्यांदा हे प्रादेशिक कार्यालय, उपप्रादेशिक कार्यालय या ठिकाणी मिळालं. लोही साहेब बरोबर आहे, पहिल्यांदा या ठिकाणी मिळालं तेरा वर्षानंतर. असं जिल्ह्यामध्ये एकच कार्यालय मिळतं, हे आता दुसरं झालं. किशोरप्पामध्ये त्यांच्यामध्ये खूप जोरात झाली, धमासान झाली, मी पाहत होतो, जोरात चाललं. यांनी पण आणलं. आता यांचं तुमचं अंतर किती आहे, किती अंतर आहे भडगाव चाळीसगाव?
पस्तीस किलोमीटर. आता जळगाव जामनेर पण पस्तीस किलोमीटर आहे. आता आमचे लोक म्हणायला लागले मग आपल्याकडे आपल्याकडे आपले पस्तीस छत्तीस आहे, आपलं छत्तीस आहे म्हणे. आता आमच्याकडे लोक भांडायला लागलेत की आपल्याकडे कार्यालय घ्या. अरे म्हटलं तर का प्रत्येक तालुक्यात काढता का कार्यालय? अशी पद्धत नाही आहे. पण एका गोष्टीवर आम्ही त्या ठिकाणी तडजोड केली, एरंडोली केली गुलाबभाऊच्या भाषेमध्ये. मी म्हटलं किशोरप्पा तुम्ही तुमच्या पासिंगची आम्हाला एक गाडी गिफ्ट द्या आणि मंगेश दादा तुम्ही गुलाबभाऊला एक गाडी गिफ्ट द्या, संपला विषय. आम्हाला कार्यालय नको, आम्हाला फक्त एक एक गाडी द्या. कोणते घ्यायचे बोल लँड क्रुझर? की फार किंमत नाही, पावणे तीन कोटीची गाडी येईल एक एक, तुम्ही दोघं जण आम्हाला देऊन टाका, आम्ही त्यातच खुश आहे, कार्यालय तुम्ही सांभाळा. आणि खरं गुलाबभाऊ सांगितलं खूप ताप कमी झाला. गुलाबभाऊ नुसतं टिबल शीट नाही, तो ज्यावेळेला आम्हाला फोन करतो भाऊ मी टिबल शीट आहे, आम्ही त्याला म्हणतो लायसन बी नशील ना? नाही नाही लायसन कुठे भाऊ, मी काढलंच नाही. अच्छा गाडीचे कागदपत्र? नाही नाही गाडीचे कागदपत्र कुठे ठेवतो भाऊ आपण, ठेवतच नाही. मागे नंबर प्लेट, भाऊ नाना दादा भाऊचा आशीर्वाद, तुझ्या मला नंबर बी टाकायचा नाही, गाडीचे कागदपत्र ठेवायचं नाही, लायसनही नाही, टिबल शीट जायचं. आणि कधी कधी हवालदार म्हणता भाऊ नुसता वास मारतोय. म्हटलं मग कार कार्यकर्ता आहे ना आमचा, हा म्हणजे काय, म्हणजे कार्यकर्त्याला काही सूट आहे की नाही? आम्ही मुद्दाम त्याच्यासमोर त्याची मजा घेतो. अरे बाबा काहीच नाही तुझ्याजवळ तरी इतक्या जोरात चालतोय काय, भाऊशी बोल, अरे भाऊशी बोल रे, अरे मग कोण भाऊ, काय भाऊ, अरे बोल तू पहिले. म्हणजे तो हवालदार बिचारा परेशान, आर टी ओवाला परेशान. म्हणजे इतकी दादागिरी किंवा इतकं वागणंही आपलं कार्यकर्त्यांचं वेगळं विक्षिप्त होऊन गेलेलं आहे की काहीच नाही पण मी टिबल शीट बी जाईन, काहीच ठेवणार नाही, नियम पाळणार नाही. मला वाटतं हे आता बंद झालं पाहिजे. लायसन्सशिवाय आम्ही तुम्हाला सांगतो, लायसन्सशिवाय गाडी चालू देऊ नका. अनेक कार्यकर्ते मी बघतो, अनेक जण बघतो तरुण ॲक्सिडेंटमध्ये जातात आणि नंतर त्याला नुसतीच दहा लाख पंधरा लाख पंचवीस लाख असे शिक्षक वय पाहून मिळतात इन्शुरन्सचे, पण लायसन नाही, गाडीचे पेपर नाही, इन्शुरन्स नाही, आणि म्हणून मग त्याला काहीच मिळत नाही, रुपया मिळत नाही. हातच चालला जातो, मागे तरुण बायको असते, पोरं असतात, आईवडील असतात, त्यांचं काय भविष्य आहे? म्हणजे या पंचवीशीत चालला जातो, तिशीत चालला जातो, अनेक वेळेला संध्याकाळच्या वेळेला तर बारमधून निघाले की तर गेला भाऊ खपला, हाही प्रकार खूप होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आपल्या देशामध्येच असं आहे, आम्ही किती जग फिरलोय पण हे फक्त आपल्या देशातच आहे. लायसन नाही, बाहेर देशामध्ये लायसनशिवाय माणूस गाडीवर बसू शकत नाही, स्टेअरिंगवर, बंद गाडीवर सुद्धा बसू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, बंद गाडीवर सुद्धा, चालू गाडीचा प्रश्नच नाही, बंद गाडीत सुद्धा बसायला माणूस घाबरतो त्या ठिकाणी बाहेर देशामध्ये. आणि आपल्याकडे तर सगळं कार्यकर्ता म्हटलं की त्याला सगळं माफच आहे.
म्हणून मला आता मी आर टी ओ विभागाला आपल्याला सांगेल की काही झालं तरी या बाबतीमध्ये कुठे तडजोड करू नका. गाडी चालवता येत नाही, नीट शिकलेला नाही, ट्रायल दिलेली नाही, मोठ्या गाड्या आहेत, छोट्या गाड्या आहेत, कुठेही घुसतो, कोणाच्याही अंगावर घालतो, कोणत्याही गाडी अंगावर घेतो आणि त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडतात. जगामध्ये सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट आपल्या देशामध्ये होत आहेत, आपल्या देशामध्ये होत आहेत. मृत्यूचं प्रमाण आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे, टू व्हीलरचं, फोर व्हीलरचं. आणि म्हणून मला वाटतं या गोष्टी तंतोतंत पाहायला गेल्या पाहिजेत. आता अनेक गोष्टी या ठिकाणी झाल्या, अनेक विषय या ठिकाणी झालेत. चाळीसगावच्या बाबतीमध्ये तर आता बघून बघितलं असेल, वरखेड लोंढेचं आता आपण टेंडर काढलं, उद्या परवा त्या कामाचं भूमिपूजन सुरुवात होईल. तो पाचशे साडेपाचशे कोटी रुपयाच्या कामाला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. बलून बंधारे आहेत आपले सात बलून बंधारे आता आपण त्याला सुरुवात करतोय. मन्याडच्या बाबतीमध्ये तुम्हाला कल्पना आहे, गिरणाच्या बाबतीमध्ये कल्पना आहे, सिंचनाच्या व्यवस्था झाल्या पाहिजे, पाणी या ठिकाणी आलं पाहिजे, हा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे, या शासनाचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर चाळीसगावमध्ये जी प्रगती झालेली, खरं सांगतो, कुठलं कार्यालय, सगळेच कार्यालय या ठिकाणी झालेले आहेत. हॉस्पिटलपासून असेल तर तुम्ही ते पाणी पुरवठ्याचं ऑफिस दिलं, ते आमच्याकडे पण नाही आहेत, ते पण तुम्ही त्यांना देऊन टाकलं, ऐकत नाही, सगळंच त्यांना दिलेलं आहे. कोर्टाची इमारत झालेली आहे मोठी नवीन, ती आम्ही पाहिलेली आहे. सगळं म्हणजे सगळेच कार्यालय तुमच्याकडे या ठिकाणी आहेत, असं एखादं सुद्धा कार्यालय नाही. म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळ्यात सुसज्ज असं कार्यालय असलेलं, सगळे ऑफिस असलेलं, नवीन इमारती असलेलं भाग कोणता, कोणता तालुका, तर मला वाटतं तो चाळीसगाव तालुका असेल, तो चाळीसगाव तालुका असेल. आणि त्यातही आता मंगेशदादांनी सांगितलं की तुम्हाला माहिती नाही आता मी काय करणार आहे. मग मी आठवत राहिलो काय राहिलं आता इथे, पण आता विमानतळ येईल मला असं वाटतं चाळीसगावला. आता काय याच्याकडे काय नाही आहे. आता विमानतळ जाण्याच्या चक्करमध्ये तुम्ही आहेत की काय? आता इथे रेल्वे आहे, चांगलं बस स्टँड आहे, सगळंच आहे, आता विमानतळच राहिलेलं आहे. सोलर प्रकल्प आम्ही त्या आता कन्नडकडून आलो, आम्ही म्हटलं काय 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 काळं काळं काय झालं इकडे, सोलर प्रकल्प आहे म्हणे इथे. एम I D C इतकी चांगली आहे या ठिकाणी, चांगले चांगले प्रोजेक्ट आहेत ठिकाणी, प्रकल्प येतात मोठे मोठे सगळे या ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं की फॉलोअप करणं, पाठपुरावा करणं हा खूप महत्त्व. गुलाबभाऊनी सांगितलं खरं आहे. आता आम्ही सिनियर झालो तर आम्हाला मंत्रालयात जाता येत नाही, आम्ही घडी घडी उठून जात नाही, जातात आमचे ओएडी जातात, पी एस जातात, पण स्वतः जाणं अधिकाऱ्याकडे, सेक्रेटरीकडे, I S अधिकाऱ्याकडे, त्याचं आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी जाणं, आमच्या पी एसने जाणं, पी एने जाणं, यात खूप फरक पडतो. आमदार स्वतः गेला की निश्चित ते काम नव्वद टक्के झालं असं समजा. थोडं अडचणीचं जरी असलं तरी अधिकाऱ्याला ते करावं लागतं, तो करून देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की फॉलोअप करणारा आमदार जर असला, आणि तुमचा आमदार तर इतका म्हणजे गुलाबभाऊंच्या भाषेमध्ये इतका जुगाडू आहे की त्याला अशक्य शब्द माहितीच नाही. मी तुम्हाला सांगतो, अशक्य शब्द माहितीच नाही. म्हणजे मलाही अनेक वेळेला काय अडचण, तर माझ्याकडे तर इतके लोक आता सगळे ग्रामपंचायत विभाग माझ्याकडे आल्यामुळे सगळे इतके उपोषणं, इतक्या भानगडी, इतके आंदोलन माझ्याकडे सुरू असतात. मी अनेक बाबतीमध्ये मंगेशलाच सांगतो की बाबा तू ते जाऊन ग्राउंडवर जाऊन पाहून घे, काय असेल तर मोडून टाक, काय असेल नसेल ते. अनेक जबाबदार म्हणजे तलाट्यापासून तहसीलदारापासून अगदी कोण कोण असतील ते परिचारक ऑपरेटर वगैरे असतील, ग्रामपंचायती त्यांच्यापासून ग्रामसेवक असतील, सगळ्यांच्या आंदोलनामध्ये मी सांगतोय मंगेशदाराकडे जा, ते काय बघतील, फॉलोअप करतील, बघून घ्या, शेवटची फाईल माझ्याकडे घेऊन या, आणि सगळं काम व्यवस्थितपणे त्या ठिकाणी मंगेशदारा त्या ठिकाणी पार पडतायत. मला खरोखर अतिशय आनंद आहे, अभिमान आहे <clears throat> की आपण जी अचूक निवड केली ती सार्थकी लागलेली. मंगेशच्या रूपाने आपण जे तिकीट ऐन वेळेवर दिलं, <clears throat> अनेकांना आश्चर्य वाटलं की अरे असं कसं काय झालं, एकदम याला कसं काय तिकीट मिळालं, वाटलं आश्चर्य. पण आज ज्या पद्धतीने काम चाललेलं आहे आपलं, मंगेशदादा त्या ठिकाणी काम करतायत, या तालुक्याचा विकास करतायत. पाटणादेवीचा उल्लेख आपण या ठिकाणी केला, खरं आहे, केवढं मोठं त्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे. मी सांगितलं, त्यांनी मागणी केली माझ्याकडे साठ कोटी द्या. म्हटलं काय करतो एवढ्या पैशाला, पन्नास घे, नाही नाही मला साठच पाहिजे. साठ कोटी रुपये मी पाटणादेवीसाठी त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. पाटणादेवीला आपण साठ कोटी या ठिकाणी दिलेत. चाळीसगावच्या रस्त्याचा विषय होता, शंभर कोटी रुपये दिलेत आपण त्यांना. शंभर कोटी रुपये आता सिमेंटचे रस्ते चाळीसगावमध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. आचारसंहितेची थोडी वेळ मला वाटतं अडचणीला वर्क ऑर्डर घ्यायला, पण शंभर कोटी रुपये म्हटलं की तात्काळ, म्हणजे मी जे जे जामनेरला घेतलं ते चाळीसगावला दिलं, पण मंगेशदादांनी जे चाळीसगावला घेतलं ते जामनेरला दिलं नाही. असा दुजा भाव त्यांनी माझ्यासाठी केलेला आहे. ते गुपचूप करून घेतात. माझं पाहिलं की मला म्हणता नाही नाही मग तुम्ही घेता मला का देत नाही, पण तो काही काही कामं गुपचूप करून घेतो आणि मला सांगत नाही. म्हणजे आता चलाच वरचढ होत चाललेला आहे मला असं वाटायला लागलेलं आहे आता गुरुपेक्षा. आता मलाही लक्ष ठेवावं लागेल जरा त्याच्या बाबतीमध्ये. पण हे असं आहे, हे अशा भानगडी लावायच्या मागे. म्हणजे मला तर राष्ट्रवादी काँग्रेसचं समज शिवसेनेचंही समजत नाही काय चाललंय. गुलाब भाऊ तेच म्हणता आता यांना तिकीट देऊ नका म्हणून. एक तर मला वरती पाठवायच्या मागे, जाऊ दे तिकडे घाण, जाऊ द्या दिल्लीला यांना, म्हणजे आम्ही इकडे मोकळे. हा, आणि त्याच्यामध्ये वरचढ झालं की आता आमदारकी पण साधना वहिनींनाच द्या, म्हणजे इकडून बी गेले तिकडून बी गेले. म्हणजे हे कसली मैत्री आहे, कसलं आपलं लव्ह मॅरेज आहे, काय मला समजतच नाही तर काय चाललंय आपलं म्हणून. हा, एकीकडे म्हणायचं आमचं लव्ह मॅरेज आहे तुम्हीच म्हणता, आणि एकीकडे असं आमच्यावर टपून बसायचं की यांचं पत्ताच कट करा. आणि म्हणून मग आता सगळ्यांकडून मला सावधच राहावं लागेल मला असं वाटायला लागलेलं आहे. पण निश्चित आज अतिशय चांगला दिवस आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी आहे. आणि आज खरं ही छोटी गोष्ट नाही आहे, हे कार्यालय या ठिकाणी होणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. आणि नुसतं कार्यालयच नाही, मंगेशदारांनी मला तर सांगितलं की मी आता जवळ एकोणचाळीस चाळीस कोटी रुपये कार्यालयासाठी सुद्धा या ठिकाणी मंजूर करून घेतले, बरोबर आहे. चाळीस कोटी रुपये आर टी ओ कार्यालयासाठी त्यांनी त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत. कुठे मालेगाव रस्त्याला का कुठे ती सगळी शासकीय जमीन आहे त्या जमिनीमध्ये लगेच त्याच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. नवीन कार्यालय आर टी ओ हे तात्पुरतं आहे, पण तात्पुरतं त्यांनी असं केलं की एकदम नवीनपेक्षा भारी करून टाकलेलं आहे. पण मी म्हटलं खरं तर परवानगी तर परवा झाली म्हटलं आठ दिवसापूर्वी, कार्यालय कसं काय उभं राहिलं?
झालं म्हणे बरोबर. म्हटलं कसं काय बरोबर झालं हे? म्हणजे झालं असा असा जुगाड आम्हाला जमत नाही कधीच, खरं सांगतो मी तुम्हाला, हे आम्हाला जमत नाही कधी, जमलेलंच नाही असं कधी. लगेच कार्यालय उभं करून टाकलं. तुम्हाला खोटं वाटेल, जळगावला माझं कार्यालय सुरू झालं होतं भाजपचं. आपण माझ्या जागेमध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मी म्हटल्यावर आता इलेक्शन तोंडावर आलं, वर्ष तरी लागून जाईल, म्हटलं कार्यालय बांधता बांधता. मग नाही नाही कशाला वर्ष लागेल, दीडच महिन्यात. म्हटलं दीड महिन्यात का पाडतो का लगेच, म्हटलं ते खाली म्हटलं बांधून कसं काय होईल. तुम्हाला खोटं नाही सांगत, साठ दिवसामध्ये इतकं सुंदर कार्यालय महाराष्ट्रामध्ये नसेल असं भारतीय जनता पक्षाचं माझं संपर्क कार्यालय हे चाळीसगावमध्ये उभं राहिलं आणि ते फक्त मंगेशदादांनी उभं केलं त्या ठिकाणी. मंगेशदादांनी म्हणजे काल ऐन वेळेवर मी अमित भाईंना म्हटलं की भाई इतकं सुंदर कार्यालय उद्घाटन लागेल. पहिल्यांदा असं झालं असेल की देशाचे गृहमंत्री ज्यांना झेड प्लस सिक्युरिटी आहे, झेड प्लस प्लस, की ते त्यांनी मला व्यासपीठावर बसल्याबरोबर त्यांनी म्हटलं की चलो बोले फिर कर डालेंगे. सगळी सिक्युरिटी एकदम गोंधळात पडली की असं कसं काय होऊ शकतं. गेलो पण ते पाहिल्यावर त्यांनी इतकं कौतुक केलं की यार ऐसं कार्यालय ऐसे कसे बनाय बोले आपण इतकं सुंदर कार्यालय. आणि टेम्पररी स्ट्रक्चर आहे, असं काही परमनंट नाही आहे, पण इतकं सुंदर कार्यालय आपण त्या ठिकाणी मानलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं कार्यालय नसेल. ते पण मंगेशदादांची कलाकारी आहे, ती मंगेशदादांची कलाकारी आहे. आणि म्हणून एक विजन असलेला कार्यकर्ता, एक दूरदृष्टी असलेला कार्यकर्ता, एक आमदार हा आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. आणि निश्चित चाळीसगावकरांसाठी हा मी समजेल की चांगला योग या ठिकाणी आहे की त्याच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास या ठिकाणी होतोय. अतिशय वेगाने आपला तालुका पुढे जातोय. आणि देशामध्ये तर आपण बघतात मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण किती पुढे झालेलो आहोत. आज रस्ते बघा सगळीकडे, रस्त्यांचा उल्लेख आपण केला गुलाबभाऊ म्हणजे सगळीकडे रस्त्यांचे कामं, तर खरं आहे. आपण पूर्वीचा काळ आठवा, एक सात आठ वर्षापूर्वीचा मोदीजी पंतप्रधान व्हायच्या आधीचा आणि आताचा काळ बघा, ब्रिज बघा, पूल बघा, नवीन नवीन आता रेल्वे बघा. राजधानीत आम्ही तिरून बसलो की साडेचार तासामध्ये जळगावला येतो, वंदे भारत आली तर अजून चार तासात आम्ही त्या ठिकाणी येऊन जाऊ. चाललेत बुलेट ट्रेन तर इतक्या सुसाट व्हायला लागलेल्या आहेत. सगळ्या ठिकाणी आता जुन्या ट्रेन बंद होऊन आता नवीन ट्रेन त्या ठिकाणी सुरू होत आहेत. सगळ्या सुविधा आम्हाला मिळत आहेत. एअरपोर्ट आता दुप्पट झालेत, मेडिकल कॉलेज दुप्पट अडीचपट झालेत. सगळ्या गोष्टी बघा. एम आय टी कॉलेज कुठे कुठे चाललो आपण या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सगळ्या ठिकाणी आता आपण दुप्पट तिप्पट वेगाने पुढे चाललेलो आहेत. रस्त्यांच्या बाबतीत बघा, विमानांच्या बाबतीमध्ये बघा, रेल्वेच्या बाबतीमध्ये बघा, दळणवळणाची साधनं बघा, आज कुठे चाललेलो आहोत आपण. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश अतिशय सुसाट सुटलेला आहे आणि जगामध्ये नंबर एकचं नेतृत्व हे आमच्या पंतप्रधानांचं आहे. सगळ्यात लोकप्रिय नेता कोणता जगामध्ये आज? सगळ्यात लोकप्रिय. दर दोन महिन्यांनी त्या ठिकाणी सगळ्या दूर सर्वे होतोय, जगभरातले सगळे मासिक पाक्षिक त्या सर्वे करतायत, तर एकच नाव पुढे येत आहे. जगात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कोणी म्हणत नाही, रशियाच्या म्हणत नाही, जपान जर्मनच्या म्हणत नाही, लंडन ब्रिटनच्या अध्यक्षाला कोणी म्हणत नाही, एकच नाव आहे आणि ते म्हणजे नरेंद्र मोदी, एकच नाव. आणि म्हणून आपला देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे, आपली अर्थव्यवस्था दहाव्यावरून ज्या नऊ वर्षात पाचव्यावर आली, आता आपण ती तिसऱ्यावर आणतोय आणि येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये जगामध्ये नंबर एकचं राष्ट्र, सुपर पॉवर हा हिंदुस्थान होईल.
या बाबतीमध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून मित्र, अशा इतक्या वेगाने, इतक्या गतीने अनेक पंतप्रधानांची कामं सांगता येतील, अनेक. की शेवटचा माणूस अंत्योदय, त्याच्या घरी गॅस असला पाहिजे, त्याच्या घरी नळात गुलाबभाऊचं पाणी, नळाने पाणी गेलं पाहिजे, शौचालय असलं पाहिजे, लाईट असला पाहिजे, त्याच्या घरापर्यंत रस्ता असला पाहिजे, त्याला मोफत धान्य मिळालं पाहिजे, त्या खाण्यापिण्याची मारामार व्हायला नको, किती गोष्टी सांगता येतील. हा शेवटच्या माणसाचा विचार करून निर्णय घेणारे पंतप्रधान देशाला पहिल्यांदा मिळालेले आहेत, पहिल्यांदा मिळालेले आहेत. आणि म्हणून अशा पंतप्रधान नेतृत्वाखाली आपली घोडदौड या ठिकाणी चाललेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या कार्यालयांचं या ठिकाणी आपण आज उद्घाटन केलेलं आहे. या कामाला मी या ठिकाणी या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. मंगेश दादा, आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजित दादा, म्हणजे अगदी एकेका शब्दावर कुठेही मागे पुढे पाहत नाही. काही विधायक काम असलं की पटकन सही. मी तीस पस्तीस वर्ष बघितलेले आहेत, विरोधात असताना आम्ही तर कधी पत्रही देत नव्हतो, कधी जातही नव्हतो, कारण ते होणारच नाही हे मला माहीत होतं. पण इथे सगळ्यांचे कामं, राज्याचा विकास झाला पाहिजे, पक्ष कुठला आहे, आमदार कुठला आहे हेही ते बघत नाही. आणि इतक्या वेगाने काम आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठिकाणी करतायत, त्याबद्दल त्यांच्याही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. पुन्हा आपल्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.